आज मूर्तीवर इथं हमी भावाचा कायदा झाला पाहिजे व नाफेडनं सोयाबीनची पूर्ण शेतकऱ्याची खरेदी चालू केली पाहिजे, म्हणून आजपासून शेतकऱ्यांनी उपोषण चालू केलं आहे. या उपोषणाचा भाग असा आहे की बा उद्यापासून प्रत्येक गावातले पाच शेतकरी साखळी उपोषणात बसून या आंदोलनाला पाठिंबा देतील व उर्वरित सर्व शेतकरी या आंदोलनात येऊन बसतील. एक या आंदोलन आज असं ठरलं आहे की बा शुक्रवार या दिवशी सर्व शेतकरी लोक आपल्या मुलाबाळासह तहसील कार्यालयावर एक ते पाच मोठं आंदोलन करणार आहेत इथं. त्यामुळे आता याची शासनाने दखल घेऊन येणाऱ्या काळात नाफेडची खरेदी तात्काळ चालू करून व वृद्ध शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शनचा कायदा करून या साठ वर्षावरील सर्व शेतकऱ्यांना पेन्शन लागू करण्याची गॅरंटी द्यावी. या दोन मुद्द्यासाठी आता हे आंदोलन मागण्या पूर्ण होईपर्यंत चालणार आहे. या मागण्यासाठी शासनाने याची दखल घ्यावी व हे आंदोलन आता सुरू झालं आहे, फक्त याचा समारोप नाही आहे. मुद्दा आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत ह्या ज्या आमच्या दोन ठोस मागण्या आहे की हमी भावानं खरेदी आणि शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन, हे दोन मुद्दे आमचे तातडीचे आहे.
उपोषणाची काही मर्यादा असेल ना?
शेतकरी शेतमजुराले दहा हजार रुपये पेन्शन, जसं कोट्याधीश आमदार खासदाराला पेन्शन आहेत, बाकी सर्व लोकांना पेन्शन आहे, मग या शेतकऱ्यांना का म्हणून पेन्शन नाही घ्यावं? हा आमचा कळीचा मुद्दा आहे. तसेच आमचे अनेक मुद्दे आहेत, कंपाऊंड, पीक विमा, जी एस टी रद्द करा, ते आम्ही मागं ठेवले आहेत मुद्दे. पण हे दोन मुद्दे आमचे जिथपर्यंत सरकार पुरे करणार नाही तिथपर्यंत आता हा मंडप इथून खाली होणार नाही. या तयारीला आम्ही सगळे बसलो आहोत.